सुंदर एकेरी पटाला लागला, पाठीवरती गेलेला आणि खालून जबरदस्त निघण्याचा प्रयत्न होता, पण एक चाक डावाची पकड आहे. कुस्ती पहा, गुणावरती कुस्ती आली. माऊली जमदाडे, चांदीची गदा आहे, सन्मानाची गदा आहे, किमतीची गदा आहे आणि खेमी डावाची पकड घेण्याचा अक्षय शिंदेचा प्रयत्न आहे.
आनंदा जाधव माईकशी संपर्क करा.
काय कुस्ती आहे?
वा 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 वा, शाबास. बोला. हो, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान, जिथं कुस्ती मैदान आणि
हो, अतिशय सुंदर एकेरपट काढलेला आहे, गुणावरती कुस्ती आलेल्या आहे, चांदीच्या गदेचा मान.
हो,
अरे वा, माऊली जमदाडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे गुणावरती विजय.
नाही नाही, अमोल साठे सर वरती न्या सर. काका धनाजी पाटील काका वरती न्या आणि बाबांच्या हस्ते तो किताब द्या.
वर घ्या, वरती वरती गदा घ्या.
कृष्णा केसरी किताबाचा गदा ती.
कृष्णा केसरी किताबाचा मान माऊलीने पटकावलेला आहे.
हो.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
धनाजी साहेब, धनाजी
वा.
काका, काका तुम्ही घेऊन जा वरती.